तुम्हाला दाखवतो योगेशने किती पाणी लावलं होतं बघा मी याच्यावर बेडवरती. हे बघा, पूर्ण पाणी तुमलं. या अशाच मिरचीला लावा लागते म्हणते योगेश म्हणतो. आहे की नाही रे योगेश? योगेशची नवीन पद्धत आहे पाण्यामध्ये मिरची लावायची. नमस्कार, स्वागत आहे आजच्या vlog. आज आलो आहे आपण योगेशच्या शेतामध्ये. योगेश शेतामध्ये मिरची लागवड चालू आहे. तर योगेश म्हणे या म्हणे मिरची लावायला. पण अशा पद्धतीने मिरची लावून चालू केली. आपले दोन बेड कंप्लीट झालेले, आता बाकी राहिले तीन बेड. बाकी हे जे तीन बेड याच्यावरती मल्चिंग आथरायची बाकी आहे. काल योगेशला सांगितलं होतं थोडे बेड ओले करायचे. योगेशने एवढे ओले केले की पूर्ण लगेच जसा पाऊस पडतो जसा चिखल होतो तसा चालायला प्रॉब्लेम होते. हे पाय असे पाय भरले, एवढं ओलं करत असते का?
रातभर मोटर चालू होती त्याच्यावर.
योगेश म्हणतो रात्रभर मोटर चालू होते. तर ही आपली काडी आहे, काडीने आपण असं हे करून घेतोय. वावर जरा जास्त ओलं आहे त्याच्यामुळे आपण असं करून घेतोय, जेणेकरून आम्हाला सोपं येईल लावायला. म्हणजे असं रोप आणि थोडी माती लोटून द्यायची. तर तुम्हाला दाखवतो योगेशने किती पाणी लावलं होतं बघा मी याच्यावर बेडवरती. हे बा हे बा पूर्ण पाणी तुमलं. हे असेच मिरचीला लावा लागते म्हणते योगेश म्हणतो. आहे की नाही रे योगेश? योगेशची नवीन पद्धत आहे पाण्यामध्ये मिरची लावायची. जमलं योगेश, अवघड काम केलं योगेश. तर आता आम्ही चाललो आहे रोप आणायला, संपलं होतं रोप. तर आता आम्ही आलो आलो होतो रोप न्यायला. तर रोप लावायच्या पहिले योगेशाच्या बुरशिनाच्या मध्ये डुबून घेतोय, की जेणेकरून मिरचीवरती लवकर प्रॉब्लेम येणार नाही उगवायला. तर त्यासाठी अशी प्रक्रिया करावी लागते. तर हे योगेशच्या बकऱ्या आहे आणि हा योगेशनं पाळायला कुत्रा आहे, त्याच्यावरच भुकतो. आहे की नाही योगेश? <laughs>
भाकरी जास्त आली त्याला.
भाकरी जास्त झाल्या, वाळून कसं गेलं ते. तर
हा तो मिरची माग राहिली.
<laughs>
इकडं थांबलं, इकडंच राहिली.
परत आलं घ्या मग सर.
हम्म.
आपण घेतलं रोप. योगेशला पहिले आपण सगळे सोबत रोप नेऊ, तर डबल डबल चक्रा मारायला लावतो योगेश. खरे
काम काय आपल्याला दुसरं?
काम काय आहे, काम काय दुसरं एवढंच करते काय आप.
अंगी लावणार रे भाऊ, मिरच्या लावतो.
तर अजून आम्हाला अजून तीन हजार रोप लावायचे बाकी आहे. पण योगेशने काय केलं, एवढी चुकी केली, जर जास्त पाणी सोडलं त्याच्यामध्ये. असं पाणी तुंबलं की चालायला जरा प्रॉब्लेम होतोय.
अरे हे गावात पाणी आता.
तर आता वेळ आली पाण्यात मिरची लावायची. लवकर उगते पाण्यातली मिरची. योगेशचं म्हणणं आहे पाण्यात मिरची लावली लवकर उगल म्हणे.